नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Gatistwam Classes by Pradip Wagh या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अर्जुना वन पॉईंट ओ ही जी बॅच सुरू आहे एट्थ स्कॉलरशिपची, या स्कॉलरशिपच्या बॅचमध्ये chapter number eleven ratio and variation आज आपण शिकणार आहोत. तर मित्रांनो, तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आपल्या chapter number eleven ratio and व्हेरिएशनला. ठीक आहे, चला तर या ठिकाणी आज आपण काय शिकणार आहोत ते अगोदर बघू. आज आपण शिकणार आहोत Ratio, प्रपोर्शन अँड व्हेरिएशन. ठीक आहे, आता हे काय असतं हे आपण वन बाय वन बघूया. Ratio काय असतो मित्रांनो? Ratio is the comparison of two quantities with the same unit. For example, जर या ठिकाणी Ratio म्हणजे काय हे आपल्याला शिकायचं आधी. तर Ratio म्हणजे काय असतं? Comparison of two quantities, comparison of two quantities. दोन क्वांटिटीजला आपल्याला कम्पेअर करायचं आहे. म्हणजे कसं, समजा टू ग्रॅम आहे is to four gram, याला कम्पेअर करायचं. तर मग याचा Ratio कसं येईल? याचा Ratio कसं येईल? टू अपॉन फोर, म्हणजेच टू वनचा टू, टू टूचा फोर, वन अपॉन टू हा काय झाला त्याचा Ratio. Ratio म्हणजे काय असतं की जेव्हा आपण दोन क्वांटिटीजला कम्पेअर करतो त्यावेळेस आपण रेशोचा यूज करतो, पण त्यावेळेस आपल्याला रेशोचा जे युनिट आहे ते सेम करावे लागते. Ratio म्हणजेच गुणोत्तर असतं. रेशोला आपण मराठीत गुणोत्तर म्हणतो. मित्रांनो, गुणोत्तर म्हणजे काय? तर गुणोत्तर म्हणजे एक प्रकारे आपण कंपॅरिझन करतो दोन क्वांटिटीजचं. आता गुणोत्तर म्हणजे Ratio हे युनिटलेस क्वांटिटी हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. काय? Ratio is a ratio is a unitless quantity. Ratio काय आहे? युनिटलेस क्वांटिटी आहे. मग आता तुम्ही म्हणणार की सर प्रपो प्रपोर्शन किंवा व्हेरिएशन म्हणजे काय? तर व्हेरिएशन म्हणजे काय बघा, ज्यावेळेस आपण दोन Ratio कम्पेअर करतो त्याला आपण प्रपोर्शन बोलतो. आणि व्हेरिएशन म्हणजे काय की variation is a special kind of proportion. हे असं प्रपोर्शन असतं, प्रपोर्शन रिलेशनशिप असतं that explain the how quantity changes with respect to another quantity. एक क्वांटिटी दुसऱ्या क्वांटिटी सोबत कशी चेंज होते आहे हे एक्सप्लेन करणारं रिलेशनशिप म्हणजेच काय आहे? व्हेरिएशन आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपण बघू, बघा व्हेरिएशन म्हणजे मग आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. व्हेरिएशनचे दोन प्रकार पडतात. एक असतं डायरेक्ट व्हेरिएशन, काय असतं? डायरेक्ट व्हेरिएशन, आणि दुसरं असतं इन्व्हर्स व्हेरिएशन. काय असतं? Inverse variation. तर या प्रकारे त्याचे प्रकार पडतात. मग आपण थोडक्यात असं समजलं की जर एक क्वांटिटी बघा, डायरेक्ट व्हेरिएशन काय असतं बघा, one quantity one quantity One quantity increase increases, other will be increases, other will increase increases है ना. आणि याचं कसं राहील की one quantity one quantity decreases, other will be other will be decreases. ठीक आहे, म्हणजे याचा अर्थ काय समजला आपल्याला की जर डायरेक्ट प्रोपोर्शनमध्ये एक क्वांटिटी वाढत असणार तर दुसरी पण वाढते, आणि इन्व्हर्स प्रोपोर्शनमध्ये एक क्वांटिटी जर समजा कमी होत असणार तर दुसरी क्वांटिटी वाढेल, किंवा दुसरी एक क्वांटिटी तुम्ही इन्क्रीजेस करा, एक क्वांटिटी जर इन्क्रीज होत असणार तर दुसरी काय होणार, डिक्रीज होणार. तर याला आपण काय बोलतो, डायरेक्ट व्हेरिएशन आणि इन्व्हर्स व्हेरिएशन. डायरेक्ट व्हेरिएशनचं एक उदाहरण सांगतो की जर का समजा आपण ट्वेल्व बनानाज आहेत, ठीक आहे, म्हणजे वन डझन बनाना जर आपण ट्वेल्व रुपीजला घेत असणार, वन डझन बनाना म्हणजे एक डझन केळी जर आपण बारा रुपयाला घेत असणार तर दोन डझन केळी ही चोवीस रुपयाला मिळणार. म्हणजे केळी वाढली तर पैसे देखील वाढले, याला म्हणतो आपण डायरेक्ट व्हेरिएशन. आणि इन्व्हर्स व्हेरिएशन म्हणजे काय मित्रांनो, इन्व्हर्स व्हेरिएशन म्हणजे काय, एक क्वांटिटी वाढली दुसरी क्वांटिटी कमी होते. फॉर एक्झाम्पल आपण या ठिकाणी सायन्समध्ये असं शिकतो काय, speed is equals to distance upon time. म्हणजे जर स्पीड वाढला तर टाइम कसा होतो, कमी लागतो, आणि टाइम जर जास्त लागत असणार तर स्पीड कसा असतो, कमी असतो. तर स्पीड आणि टाइम हे काय आहेत, इन्व्हर्स प्रोपोर्शनमध्ये आहेत. ठीक आहे, इन्व्हर्स प्रोपोर्शनमध्ये आहेत. तर या पद्धतीने आपण काय करणार आहोत, याच्यावरचे प्रॉब्लेम्स स्कॉलरशिपला कसे विचारले जातात त्याचा आता अभ्यास करणार आहोत. सुरुवात करूया फर्स्ट प्रॉब्लेमला. पहिला प्रॉब्लेम आहे आपला, पहिला एक्झाम्पल आहे give the most reduced form of the ratio seventy seven is to ninety nine. म्हणजे seventy seven is to ninety नाईनचा reduce form सांगितलेला आहे. मग बघा seventy seven is to ninety nine लिहून घ्यायचा, लिहिला. आता याची फोड करायची, इलेवन सेवनचा सेवन्टी सेवन येतो आणि इलेवन नाईनचा नाईन्टी नाईन येतो. तर याच्यात काय होईल, इलेवन आणि इलेवन कॅन्सल झाला तर आन्सर आलं सेवन अपॉन नाईन. तर असा देखील क्वेश्चन स्कॉलरशिपला येतो, तर त्यावेळेस त्याला रिड्यूस कसं करायचं हे आपल्याला समजायला पाहिजे. मग याचा आन्सर काय असेल, फर्स्ट कोणतं, सेवन is to nine. कळलं मित्रांनो? ठीक आहे. आता पुढचं एक्झाम्पल घेऊया. पुढचं एक्झाम्पल आहे the height of Kamlesh is one forty four centimetre and of Aditi is one zero five centimetre. What is the ratio of height of Kamlesh with Aditi? आता हा प्रश्न तुम्ही देखील सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ पॉज करायचा, एक्झाम्पल सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा, नाही आलं तर परत स्टार्ट करायचं आणि बघायचं की को-, कोणत्या ठिकाणी आपलं चुकतं आहे किंवा कोणत्या ठिकाणी बरोबर येत आहे. ठीक आहे, तर height of Kamlesh is one forty four centimetre. आता बघा हाईट दिलेले म्हणजे इथं कम्पॅरिझन कशाचं आहे, हाईटचं कम्पॅरिझन आहे आणि Ratio हाईटचा काढायला लावलेला आहे. मग Ratio ऑफ अदिती म्हणजे इथं, अ, कमलेश विथ अदिती सांगित-, सांगितलेलं आहे. कमलेश विथ अदिती म्हणजे कमलेशचा जो Ratio आहे तो किती आहे, हाईट आहे ती वन फोर्टी सेंटीमीटर आहे. ठीक आहे, आणि याची किती आहे, अदितीची किती आहे, वन झिरो फाय सेंटीमीटर. बघा आता आपण याला, अ, क-, याची फोड करू शकतो. काय करू शकतो, फोड. कसं, अ, seven into seven into twenty केलं तर आपल्याला वन फोर्टी येतं. ठीक आहे, हे आपल्याला माहिती आहे. याची फोड करून घेतली. आता वन झिरोची फोड केली तर काय होईल, सेवन इंटू सेवन वनचा सेवन आणि सेवन फायचा म्हणजे थर्टी फाय. सो फिफ्टीन सेवनचा वन झिरो फाय येतो. इथं काय झालं, सेवन सेवन झाला कॅन्सल. आता पर ट्वेंटी आणि फिफ्टीची फिफ्टीनची फोड होते आहे कशी, फाईव्ह इंटू फोर आणि फाईव्ह इंटू थ्री. ठीक आहे, मग आता काय करणार, हा फाईव्ह आणि हा फाईव्ह आपण कॅन्सल करणार, मग उरेल काय, फोर अपॉन थ्री. आता हे आन्सर ऑप्शनमध्ये आहे का चेक करू, आहे का बाळांनो, हो आहे, फोर is to three म्हणजे option number three is the correct answer. कळलं? तर अशा पद्धतीची एक्झाम्पलची तयारी आपण करून ठेवायला हवी. आता या ठिकाणी बघा Ratio सांगितलेला आहे वन लिटर, काय सांगितलेलं आहे, one litre is to six hundred M L. आता हा Ratio घ्यायचा आहे. वन लिटर म्हणजे काय असतं, वन लिटर म्हणजे असतं वन थाउजंड एम एल. काय असतं, वन थाउजंड एम एल असतं. म्हणजे इथं, इथं one litre is equals to one thousand M L. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आपण युनिट हे सेम करून घ्यायचं आहे. इथं लिहून घ्यायचं काय, युनिट, युनिट सेम असायला पाहिजे. कसं असायला पाहिजे, सेम. पण इथं युनिट कसं होतं, एक लिटरमध्ये आहे तर एक मिलीलिटरमध्ये आहे. मग आपण काय करू, दोघांना मिलीलिटरमध्ये कन्वर्ट करून घेऊ. मग Ratio कशाचा सांगितलं आहे आपल्याला, one litre upon six hundred M L असं सांगितलं होतं. पण लिटर आणि एम एल सेम नाही आहे. मग लिटरला एम एलमध्ये लिहिलं तर काय येतं, थाउजंड एम एल अपॉन काय येतं, सिक्स हंड्रेड एम एल. मग आता zero zero get cancel, zero zero get cancel, तर इथं काय उरला, टेन is to six. याची फोड करा, हा झाला टू फायचा टेन आणि याची फोड करा टू थ्रीचा सिक्स. हा टू आणि हा टू काय झाला बेटा? कॅन्सल. तर ॲन्सर आला फाय अपॉन थ्री. म्हणजे याचा अर्थ आपलं जे ॲन्सर आहे ते ऑप्शन नंबर टू आलेलं आहे, म्हणजे फाय is to three आलेलं आहे. ठीक आहे बाळांनो, पुढचं एक्झाम्पल घेऊया. Given quantities are fifteen seconds and one minute fifteen seconds. And find the ratio of one quantity to the first quantity, sorry second quantity to first quantity. आता या ठिकाणी आपल्याला उलट विचारलेलं आहे, म्हणजे फर्स्ट क्वांटिटी आणि सेकंड क्वांटिटी. फर्स्ट क्वांटिटी काय दिलेली आहे आपल्याला? फर्स्ट क्वांटिटी क्वांटिटी दिलेली आहे फिफ्टीन सेकंड्स आणि सेकंड क्वांटिटी काय दिलेली आहे? One minute fifteen seconds. मग फर्स्ट क्वांटिटी जी आहे, फर्स्ट क्वांटिटी ती काय आहे? अरे थांबा एक minute, spelling mistake. First quantity जी आहे ती किती आहे? फिफ्टीन सेकंड्स आहे. ठीक आहे, मग सेकंड क्वांटिटी काय आहे? सेकंड क्वांटिटी सेकंड क्वांटिटी काय दिलेली आहे आपल्याला? One minute fifteen second. मग वन इथं लिहून घेतलं मी, वन मिनिट आणि फिफ्टीन सेकंड्स. पण जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तर तुम्हाला हे कळेल की इथं मिनिट आणि सेकंड आहे, तर आपल्याला पूर्ण दोघांचे म्हणजे फर्स्ट क्वांटिटीचे पण आणि सेकंड क्वांटिटीचं पण युनिट सेम करून घ्यायचं आहे. मग फर्स्ट क्वांटिटीचं युनिट काय आहे? सेकंड. मग सेकंड क्वांटिटीचं युनिट पण सेकंडमध्ये आणू. मग जे मिनिट आहे त्याला कशात कन्वर्ट करून घेऊ? सेकंडमध्ये. वन मिनिट म्हणजे किती सेकंद असतात? सिक्स्टी सेकंद असतात. आणि हे वरचे किती आहेत आपले? फिफ्टीन सेकंड्स आहेत. टोटल यांची ॲडिशन किती येते बेटा? सेवन्टी फाय सेकंड्स. किती येते? Seventy five second. आता आपल्याला काय सांगितलेलं आहे? Ratio कशाचा घ्यायला लावलेला आहे? Second quantity upon first quantity असा Ratio घ्यायला लावलेला आहे. म्हणजेच काय, सेकंड क्वांटिटी कोणती आपली? Seventy five seconds upon first quantity काय आपली? फिफ्टीन. आता यांची फोड करायची आहे. फिफ्टीन फिफ्टीनचा टेबल माहिती तुम्हाला, पंधरा प पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचा, पंधरा चौक साठ, पंधरा पाचा पंच्याहत्तर आणि पंधराचा पाळा एकापर्यंत बोलला तर पंधरा एक पंधरा. फिफ्टीन फिफ्टीन कॅन्सल, ॲन्सर आला फाय अपॉन वन. मग फाय is to one हे करेक्ट ॲन्सर आहे. ऑप्शन नंबर टू आपला करेक्ट ॲन्सर आहे. आहे की नाही सोपं? चला पुढील एक्झाम्पल बघूया. फिफ्थ नंबरचं एक्झाम्पल काय आहे? यम हा डायरेक्ट प्रपोर्शनमध्ये असेल. हे चिन्ह कशाचं आहे? डायरेक्ट प्रपोर्शनचं चिन्ह आहे. आणि एमची व्हॅल्यू किती आहे? फोर्टी टू. एनची व्हॅल्यू फोर्टीन. एमची व्हॅल्यू फोर्टी टू, एनची व्हॅल्यू एनची value fourteen. Find the constant of variation. आपल्याला काय काढायला लावलेलं आहे? Constant of variation. मग एम हा डायरेक्ट प्रपोर्शनमध्ये आहे एनला. जेव्हा आपण डायरेक्ट प्रपोर्शनचं चिन्ह काढतो ना, तर त्यावेळेस आपण M is equals to constant घेतो, एन आणि एन घेतो. के म्हणजे काय आहे? कॉन्स्टंट आहे. Since K is a constant of proportional है ना, कॉन्स्टंट आहे. आता हा के आपल्याला काढायला लावलेला आहे. काय काढायला लावलेला आहे? कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन, सॉरी हा, कॉन्स्टंट ऑफ व्हेरिएशन आपल्याला काढायला लावलेलं आहे. मग आता हा एनला इकडं आणा, के काढायचा असेल तर हा झाला एम अपॉन एन. एमची व्हॅल्यू किती आहे टाका फोर्टी टू आणि एनची व्हॅल्यू किती आहे फोर्टी. मग आता फोर्टीनला भाग द्या, fourteen into three forty three होतात आणि फोर्टीन इंटू वन फोर्टीन होतात. फोर्टीन फोर्टीन काय झाला? कॅन्सल. हा झाला थ्री अपॉन वन म्हणजेच झाला थ्री. तर केची व्हॅल्यू किती आली? थ्री आली. किती आली? थ्री. आता हे ऑप्शनमध्ये आहे का नाही? आहे. किती नंबरचा पर्याय? सेकंड नंबरचा पर्याय आहे. झाला क्वेश्चन नंबर फाईव्ह पण. आता बघा पुढील प्रश्न बघूया. काय म्हटलंय की एम हा इन्व्हर्स प्रपोर्शनमध्ये असेल एनला. आता जेव्हा असा वन अपॉन एन असतो ना, तर त्यावेळेस तो इन्व्हर्स प्रपोर्शनमध्ये असतो. याचा अर्थ असा होतो की एमची किंमत वाढत असणार ना, तर एनची किंमत कमी असेल आणि एनची जर वाढत असणार तर एमची किंमत कमी असेल. तर याला बोलतो आपण इन्व्हर्स प्रपोर्शन. ठीक आहे. मग यालाही कसं लिहिलं जातं? एम डायरेक्ट प्रपोर्शनचं चिन्ह काढलं तर इथं काय येतं? कॉन्स्टंट, आणि हा झाला into one upon N. एनला इकडे पाठवा तर कॉन्स्टंट बरोबर एम गुणिले काय झाला? एन. मग के बरोबर एमची किंमत टाका आठ, एनची किंमत प्रश्नात दिलेली बारा, बारा आठ हे शहाण्णव, केची व्हॅल्यू आली शहाण्णव. आन्सर आहे आपलं नाईन्टी सिक्स. नाईन्टी सिक्स ऑप्शनमध्ये आहे का? आहे. Option number one is the correct answer. ठीक आहे. आता आपण बघूया question number seven. Question number seven काय? The ratio of the number of boys and girls in the class is five is to six. म्हणजे सपोज आणि काय सांगितलं, if the number of boys in the class is thirty, find the number of girls. असा प्रश्न सोडवायचा असेल ना, तर त्यावेळेस काय करायचं, या ठिकाणी हा फाईव्ह दिसतोय आणि इकडं फोर दिसतोय प्रश्नामध्ये. ठीक आहे, असा Ratio दिलाय. मग समजा नंबर ऑफ बॉईज किती आहेत, नंबर ऑफ बॉईज मानायचं नंबर ऑफ बॉईज आपण किती कन्सिडर करायचं? फाईव्ह एक्स है ना. आणि काय करायचं नंतर? Number of boys, number of boys असं लिहायचं आणि त्याला म्हणायचं सिक्स एक्स. आता मुलं आणि मुली मिळून बघा इथं काय सांगितलेलं आहे की if the number of boys in the class is thirty, number of boys किती आहेत? थर्टी आहेत. म्हणजेच इथं आपल्याला समजलं की टोटल नंबर ऑफ बॉईज किती आहेत? फाईव्ह एक्स. पण नंबर ऑफ बॉईज किती सांगितलेले आहेत? थर्टी सांगितलेले आहेत. मग इथून एक्सची व्हॅल्यू काढून घेऊ, किती झाले? थर्टी. मल्टिप्लायला फाईव्ह आहे, इकडे जाताना डिवाइडला झाला आणि याचा आन्सर आला सिक्स, पाच सक तीस. ठीक आहे, जशी एक्सची व्हॅल्यू मिळाली, आता नंबर ऑफ गर्ल्स काढायला लावलेत. नंबर ऑफ गर्ल्स कसं काढणार? नंबर ऑफ गर्ल्स कसं काढणार? तर ते असतात सिक्स एक्स, म्हणजे सिक्स इंटू सिक्स म्हणजेच किती झाले? Thirty six. एक्सची किंमत इथं टाकली आणि कॅल्क्युलेशन केलं, ऑप्शन नंबर थ्री हा आपला करेक्ट आन्सर आलेला आहे, ऑप्शन नंबर थ्री. ठीक आहे, थर्टी सिक्स. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, question number ten. If cost of hundred plants is ninety, what will be the cost of two hundred and fifty plants? Okay, एक मिनिट हा, माझ्याकडनं क्वेश्चन मागे पुढे झाला असेल. हा सेवन नंबरचा नाईन, अच्छा अच्छा क्वेश्चन्स मागे पुढे झालेले आहेत. मी इथं हा एट नंबरचा क्वेश्चन घेऊन घेतो. हा एट नंबरचा क्वेश्चन आहे आणि हा एट नंबरचा क्वेश्चन काय आहे बघा. ह्या एट नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपल्याला म्हटलेलं आहे which group of numbers from the following is group of proportional numbers. मग आता इथं दिसतोय आपल्याला बघा या ठिकाणी जर आपण दिला इथंच आपल्याला आन्सर शोधता येईल बघा. थ्री यांचा Ratio येत नाही, ठीक आहे, हे इक्वल रेशोमध्ये नाही आहेत, पण ऑप्शन नंबर थ्रीचा विचार करा बघा इथं काय दिसतंय तुम्हाला, थ्री अपॉन सिक्स करा आणि एट अपॉन सिक्स्टीन करा, दोघांचा आन्सर काय येतं बघा, थ्री वनचा थ्री, थ्री टूचा सिक्स, इथं एट वनचा एट, एट टूचा सिक्स, दोघांचा सेम आहे, म्हणजेच तो ग्रुप कोणता असेल? ऑप्शन नंबर थ्री. काय असेल? ऑप्शन नंबर थ्री. ठीक आहे, आता नववा प्रश्न बघा काय आहे, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. असा प्रश्न बघा, या प्रश्नामध्ये खूप मजा येते बघा. Three upon two is equals to x upon eight दिलेला आहे, तर एक्सची व्हॅल्यू काढायला लावली, म्हणजे दिलेल्या रेशोला पहिले असं लिहून घ्यायचं. आता बघा हा थ्री अपॉन टू हा डिवाइडला आहे, तर इकडे जाताना झाला मल्टिप्लायला, तर इकडच्या साईडला काय राहिला एक्स, त्याला आपण पुढच्या साईडला लिहू, बे एक बे, बे चोक आठ असा भाग द्यायचा आणि एक्सची किंमत मिळाली तीन चोक बारा, म्हणजे थ्री इंटू फोर करा ट्वेल्व, तर एक्सची किंमत किती मिळाली? ट्वेल्व मिळाली. काय मिळाली? ट्वेल्व. ऑप्शन नंबर Three is the correct answer. ठीक आहे, आणि लास्टवाला क्वेश्चन आहे आपला, if cost of hundred plants is ninety, what will be the cost of two hundred and fifty plants? हे कसं काढणार? Cost of hundred plants is ninety सांगितलेलं आहे, ठीक आहे ना. मग cost of hundred plants, hundred plants किती आहे? नाईन्टी आहे असं लिहून घ्यायचं. ठीक आहे, इकडं काय आहे? प्लांट्स आहेत, इकडं काय आहे? प्लांट्स, आणि इकडं काय आहे? रुपीज दिसतं. ठीक आहे, हंड्रेड प्लांट्सला नव्वद रुपये लागतात, तर टू हंड्रेड फिफ्टी प्लांट्सला किती लागतील? टू हंड्रेड फिफ्टी प्लांट्सला किती लागतील? समजा एक्स रुपीज लागतील. मग हे कसं काढायचं? क्रॉस मल्टिप्लिकेशन करायची. काय करायची? क्रॉस मल्टिप्लिकेशन. म्हणजे कसं, hundred into x is equals to ninety into two fifty. ठीक आहे, मग एक्स काढायचा आहे तर हा ninety multiply by two fifty upon हा मल्टिप्लायला हंड्रेड इकडे जाताना काय झाला? डिवाइडला. हा zero cancel, zero cancel, zero cancel, zero cancel, म्हणजे इथं उरला नाईन इंटू ट्वेंटी फाय आणि पंचवीस गुणिले नऊ किती येतात? दोनशे पंचवीस. तर दोनशे पंचवीस ॲन्सर आहे का? हो आहे, हो आहे. Option number two is the correct answer. अशा पद्धतीने आपण जे टेन क्वेश्चन आहेत ते कंप्लीट केले आहेत. आता होमवर्कसाठी क्वेश्चन दिलेले आहेत, पटापट स्क्रीनशॉट घेऊन घ्या. क्वेश्चन नंबर वन, हा क्वेश्चन नंबर टू घ्या याचा स्क्रीनशॉट. ठीक आहे, आणि हो, प्रामाणिकपणे सोडवा, तुम्हाला तुमची प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. जेवढी जास्त प्रॅक्टिस करणार बाळांनो तेवढं जास्तीत जास्त तुम्हाला मॅथ्स जमेल. ठीक आहे, हा आहे क्वेश्चन नंबर फोर आणि हा आहे question number five. Question number four screenshot घ्या, क्वेश्चन नंबर फाईव्ह स्क्रीनशॉट घ्या. आणि अशा पद्धतीने आपलं आजचं चॅप्टर संपलं आहे. आपण टेन क्वेश्चन्स प्रत्येक सिरीजमध्ये, प्रत्येक चॅप्टरमध्ये टेन क्वेश्चन घेतो आणि हे टेनच्या टेन क्वेश्चन्स हे स्कॉलरशिपला विचारल्या गेलेल्या क्वेश्चनचा पॅटर्न सारखेच क्वेश्चन्स असतात, बरोबर. आणि म्हणून असे क्वेश्चनची जर तुम्ही प्रॅक्टिस केली, बघा दररोजचे दहा प्रश्न मी सोडवून देतो, पाच होमवर्कला देतो, एवढं जरी तुम्ही करत गेले तरी मॅथ्समध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील, बरोबर. जेवढी जास्त प्रॅक्टिस करणार तेवढा कमी वेळ लागेल आणि म्हणून जास्तीत जास्त प्रॅक्टिस करत राहा. इथं आज आपण थांबूया. जय हिंद भारत, जय महाराष्ट्र.